गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर रस्त्याने जाताना मला सांड भेटला. आता वाजले सहा आणि हा गौरव भांडी इथं मंदिराजवळ पाणी मारून स्वच्छ करतोय मंदिर. चला मित्रांनो, आता मी चाललो व्यायाम करायला. तर आमचा परिसर खूप स्वच्छ आहे आणि सुंदर आहे मित्रांनो. तर जाताना मला हा बाळू भेटला आणि आमच्या गावातील शाळा. त्यानंतर आमच्या गावात नवीन पाण्याची टाकीचं बांधकाम सुरू आहे आणि हा आहे गजू चव्हाण. आणि बघू शकता कुत्र्याची पिल्लं कशी खेळतात. आणि हे प्राथमिक आरोग्य केंद्र पोहा आमच्या गावातील सरकारी दवाखाना. त्यानंतर समृद्धी हायवेवर किती सुंदर असा सूर्यदेवता निघालेला आहे आणि मी आलो आहे वसंतरावजी नाईक स्टेडियमवर आणि आता इथं पोचलो आणि थोडा आता व्यायाम सुरुवात केलेली आहे. थोडं स्ट्रेचिंग करतो मित्रांनो. स्ट्रेचिंग झाली तर थोडा अ, पायाला आणि हाताला थोडा स्ट्रेच दिला तर ह्यामुळं थोडं माणसाचं शरीर अ, मजबूत बनतं आणि फिजिकली माणूस फिट राहतो. थोडं सूर्यनमस्कार काढले, वीस सूर्यनमस्कार काढल्यानंतर थोडं आता वॉर्मअपला सुरुवात केली, हलकं थोडं थोडं आता रनिंग सुरुवात केली. रनिंग झाली मित्रांनो आणि आता मी निघालो घरी. तर जाताना तुम्हाला समृद्धी हायवे दाखवला आहे आणि आम- आता मी निघतोय. तर अ, आता माझी अंघोळ झाली मित्रांनो. अंघोळ झाल्यानंतर आता हे मित्र मी कबड्डीच्या ग्राउंडवर पोचलो. तर हे विकी सुपलकर आणि हे श्रीकांत अटक आणि हे लहान लहान मुलं कबड्डी अ, खेळतात आणि मस्त यांचं मनोरंजन होतं. आणि ह्या आहे बाकी. चला मित्रांनो, आता मी बजरंगबलीचं दर्शन करायला जातो आमच्या गावातील खदानीवरील बजरंगबलीच्या मंदिरावर. तर दर्शन आलो, आता बजरंगबलीचं दर्शन केलं मित्रांनो, तर मन प्रसन्न झालेलं आहे. शनिवार आहे आणि त्यानंतर हे आमचे धम्मपाल भाऊ इंगोले हे वृक्षप्रेमी आहेत.